पालकमंत्री कार्यालयाचे स्वातंत्र्य सैनिक व भारतीय लष्करातील माजी सैनिकांच्या हस्ते उद्घाटन. पालकमंत्री कार्यालयामार्फत नागरिकांचे प्रश्न सोडवणार पालकमंत्री शंभूराज देसाई. जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयाचे नूतनीकरण करून त्या ठिकाणी पालकमंत्री कार्यालय सुरू करण्यात आले आहे. अत्यंत देखण्या आणि ऐतिहासिक सौंदर्य जपणाऱ्या कार्यालयाच्या उद्घाटनाचा मान पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी सातारा जिल्ह्यातील स्वातंत्र्य सैनिक व भारतीय लष्करातील माजी सैनिक यांना दिला. त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्याधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संतोष रोकडे, कार्यकारी अभियंता श्रीपाद जाधव आदी उपस्थित होते. या उद्घाटन प्रसंगी पालकमंत्री देसाई म्हणाले, पालकमंत्री कार्यालयात बसण्याचा मान पहिल्यांदा स्वातंत्र्य सैनिक व माजी सैनिकांना देण्यात आला आहे. या कार्यालयात 10 दिवसातून अधिकारी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात येऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल. या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून नागरिकांच्या तक्रारी, प्रश्नांची रीतसर दखल घेऊन सोडविण्यात येतील.